Azadi Bachao News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या सोलापूर शहर मध्य विधानसभा क्षेत्राच्या आजच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांची आज भव्य रॅली आणि त्यानंतर त्यांची सभा देखील आयोजित करण्यात आली आहे. इथं पाहू शकता, मोठ्या प्रमाणात या शेवटच्या रॅलीसाठी महिला मोठ्या प्रमाणात जमल्याचं पाहावयास मिळत आहे. लाल बावटा CPM India यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहेत. महिला असो, पुरुष असो, आपण पाहू शकता की चारी बाजूनं कशा पद्धतीने गर्दी आहे. इकडे जरी आपण पाहिलं तर आपल्याला दिसेल की सर्वजण जमलेले आहेत. महिला हजारोंच्या संख्येने जमलेले आहेत. काही महिला आहेत, ते बघा कशा पद्धतीने अजून येत आहेत. आडम मास्तर यांची आज भव्य अशी रॅली निघणार आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. सोलापूर शहर मध्यमध्ये नेमकं कोण बाजी मारणार आहे ते येत्या 23 तारखेला कळणार आहे. तोपर्यंत पाहत रहा Azadi Bachao News channel Solapur. मला सांगा, आडम मास्तर यंदा उमेदवार म्हणून शहर मध्यमध्ये आहेत आणि त्यांच्यासाठी हजारो महिला जमलेल्या आहेत. महिलांच्या खूप अपेक्षा आहेत. आडम मास्तर त्यांचे अपेक्षा पूर्ण करतील का?
100% करतील, कारण त्यांना पद नसतानाच एवढा घरकुलच्या सुधारणा केले. त्यांच्यासारखं आजपर्यंत मोदी सुद्धा कामं केले नाही, एवढं चांगलं कामं मास्तरांनी केलेलं आहे. कारण मी स्वतः बघायला ते डोळ्यांनी आणि आम्ही 100% करू.
आडम मास्तरांनी या बीडी कामगारांना आश्वासन दिले की जे रेनगरचं 2,10,000 कर्ज आहे ते देखील आमदार झाल्यानंतर माफ करतो, कारण मी आमदार नसताना घरं आणलंय, आता तुमचे पैसे माफ केल्याशिवाय राहणार नाही. काय वाटतंय, का खोटं आश्वासन देत आहेत का खरंच माफ करतील?
नाही, 100%. आपलं ऑफिस आणि सगळं तिथंच आहे. तुम्ही सगळं कामं झाल्यावर तुम्ही आणि भेट घ्या. 100% होणार.
अपेक्षा पूर्ण करणार?
हो, 100%.
काय वाटतंय तुम्हाला, आडम मास्तर आमदार झाल्यानंतर तुमची कामं करतील का?
100% सर. 100% मास्तर करणार. कसं आहे सर, काही नसताना आपल्याला कुठलं जे मागणी होतं, अहो आम्ही गरीब लोक आहे, आम्हाला धान्य मिळत नव्हतं, आम्हाला फुकट रेशन कार्डाबद्दल BPL card आम्हाला आडम असताना 25 ते 30 हजार लोकांचे BPL card करून दिले. आम्ही फुकट धान्य घेतो साहेब, कुठल्याही मास्तरची पुण्याने.
म्हणजे आमदार नसताना कामं केलेत, आमदार झाल्यावर कामं करतील.
आमदार गेल्यावर आपले किती काम करील. आणि आमचे घरकुल आहे सर, आता घरकुलचं 2,10,000 माफ करतो म्हणले, त्यांनी केल्याशिवाय सर राहणार नाही सर. आपल्याला कसं आहे, पहिलाच मंजूर झालेलं होतं म्हण सर, 4.5 लाख मंजूर झालं होतं म्हण केंद्राची आणि राज्याची. तर त्याच्यात शिंदे साहेबांनी त्यांच्या मुली निवडून येण्यासाठी गेले 15 वर्षाखाली, तर त्यांनी आपल्या दप्तर उचलून ठेवले सर. उचलून ठेवून नंतर 7 वर्षानंतर ते मंत्र्याला आग लागलं होतं बघ सर, आग लागले तुमचे जळून गेले म्हणून आमच्या गरिबाचे 2.5-2 लाख रुपये तोंडात.
माती कालवले सर, आपल्याला फक्त 2.5 लाखच दिलेलं आहे. आता मास्तर निवडून गेले तर आहे ना आम्हाला ते बी 2 लाख त्यांनी घेतल्याशिवाय राहणार नाही असं आम्हाला आश्वासन वाटतंय सर.
इथं काही मुस्लिम महिला आहेत, मुस्लिम महिलांच्याकडनं आपण प्रतिक्रिया घेऊया की त्यांना काय वाटतंय. काय सांगाल, आडम मास्तरसाठी तुम्ही आलात, तुमचे घरांचे जे कर्ज आहे किंवा विडी कामगारांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते मास्तर मार्गी लावतील का?
हा, लावतील लावतील.
हा?
हा हा.
काय वाटतं तुम्हाला?
आना आडम मास्तर, आना आडम मास्तर आया का तो हमारा गरीबा का बहुत ही है. आज तक जो भी करे सो आडम मास्तर हमारा असर बहुत करे सो है. जो भी ये ऐसा बस्ती है अभी तक उन्हें करे सो है. बीड़ी घरकुल का भी काम उन्हें कर को दिए सो है. सब हम उन्हें आया तो हमारा बहुत गरीब लोगों का बहुत अच्छा है.
फिर इस बार मतदान करने वाले का आडम मास्तर?
मैं आडम मास्तर को मतदान करती है.
क्या खाली बोला बोल?
नहीं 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 नहीं, मैं आडम मास्तर को मतदान करती है.
मतदान करने वाले?
हाँ, उसको करती है.
काय सांगाल मावशी?
मास्तर 100% काम कर.
अहो, गर्दी जमून फायदा नाही, मतदान करणार आहात का?
मतदान आमचं 100% आडम मास्तरला.
कोणाला? मग बाकीचे पक्ष पण आहेत की?
आहेत, आम्ही करत ना, आमचं जे काम करताय त्यांनाच आम्ही काय निवडून आणणार.
बर. मावशी, तुम्ही इथं कशासाठी जमलात? आडम मास्तरसाठी का?
आडम मास्तरसाठी.
मतदान आडम मास्तरला करून त्यांना जिंकून देणार आहे का तुम्ही?
हा. वय वय.
का असं का?
आमचा गल्लीतला आहे, आमचा माणूस आहे. त्यामुळं.
तुमच्यासाठी काय काम केलं त्यांनी?
करतात हा.
यंदा त्यांना आमदार करणार का?
हा, करणार आहे आमदार.
हा. काय वाटतंय मावशी?
आम्हाला आमदार करणार नाही.
आडम मास्तरला?
हा.
हा? तुमच्यासाठी घरं वगैरे मिळवून दिलेत का आडम मास्तर?
ఆడ మాస్టర్లా బీడీसाठी ఇది చేస్తాడు, అందరికోసారికి కొట్లాడతాడు.
हा.
మాకు హిమ్మత్ ఉన్నాడు, ఆయనకే మత్తేస్తాం మేము.
मग तुम्ही इथं बाकीचे पण उमेदवार आहेत.
సగలాలందరికి ఆ?
बाकीचे पण आहेत ना, MIM चे आहेत, भाजपाचे आहेत.
कोण बी राहू दे.
मास्तरलाच घालणार आहे.
तुम्ही मास्तरलाच करणार?
हा. कशाला म्हणलं तर सगळे आम्हाला काम करताय.
किसको मतदान करने वाले वो छोड़ो, बोलो खाली.
हम कसम खाए साहब, मास्टर कुछ करने वाले. हमारे को एक महल दिए साहब, ताजमहल बना को. हमारा बाप से बढ़ का मास्टर, हमें करेंगे मास्टर कुछ करने वाले. हमें कसम खाए सो हमें मास्टर कुछ डालने वाले. हाँ.
मास्तर को डालने वाले हमें अन्ना मास्तर ये करो सो बिड़ा में भी घर दिला भी.
मास्तरला का करणार मतदान?
हमने घर दिला सो है, बिड़ा का तकरार करते हैं, हर चीज का मास्तर करते हम ना.
मास्तर म्हणतात आमदार झाल्यावर 2 लाख रुपये तुमचं जे कर्ज आहे ते माफ करतो म्हणतात.
हा हा हा.
करतील का? का खोटं बोलतात, आश्वासन देतात?
नाही, करतील की मास्तर हाय मास्तर तसा.
हाँ, मास्तर कुछ देख.
मास्तरलाच करणार आम्ही. कारण मास्तर, कारण का आमच्या आम्हाला घर दिलं मास्तर त्यांनी.
राहायला दिले ते आम्हाला, हर चीज सोयी आहे आम्हाला.
पैदा करे सो माँ बाप भी नहीं दिए, सास ससुरे भी नहीं दिए, मास्तर हमना घर दिए सो हम कसम खाए सो हम राव का 18 साल हुआ अभी वहाँ वो जगह पर.
आम्ही पण 18 वर्ष झाले तिथं राहून आम्ही सुद्धा.
हम दादा
ओ, काय कोणासाठी आलात तुम्ही? कोणासाठी आलाय?
आम्हाला मराठी येत नाही, तेलुगु येते.
हा, तेलुगु చెప్పు.
तेलुगु मराठी मास्तर के मतलब मास्तर हा ये सब.
मास्तर के सब आड़ा मास्तर, हाँ, मास्तर के.
सगळ्यांनी मास्तरलाच घालणार आहे. कशाला म्हटलं तर आमच्या बेड्याचा सगळ्याचा आमचा गल्ली सगळं बघताय करताय त्यामुळं हा.
आपण पाहतोय की सर्व महिला आडम मास्तरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं पाहावयास मिळतंय. हजारो महिला आपल्याला सगळीकडं लाल झेंडे हातात घेतल्याचे सगळीकडे पाहायला मिळतंय. थोड्याच वेळात त्यांची मोठ्या प्रमाणात रॅली निघणार आहे आणि ही रॅली सोलापुरातील शहर मध्य विधानसभा क्षेत्रातील किडवाई चौक येथे दुपारी 2 वाजता संपन्न होणार असल्याची माहिती समोर आली आहे. Imran Sagari, Azadi Bachao News channel, Solapur.